नमस्कार मित्रांनो, जी चुकी तुम्ही काही वर्षापूर्वी केली होती ती इथं नका करू. वाघोली, चंदननगर, खराडी बायपास, लोहगाव या ठिकाणची तुम्ही चुकी केली ती इथं नका करू. या फील्डमध्ये असल्यामुळे बऱ्याच लोकांचं असं झालेलं आहे की ज्यावेळेस त्यांना या ठिकाणी स्वस्त plot भेटत होता त्यावेळेस त्यांनी तो plot घेतला नाही. त्याच गोष्टीचा पश्चाताप ते आता करत आहेत. तीच वाघोली खराडी बायपासची जी डेव्हलपमेंट आहे तीच हळूहळू हळू ही शिक्रापूरला येत आहे. त्यामुळंच ही संधी तुम्ही आता गमावू नका. कासारी फाट्यावर आर्चर प्रॉपर्टीज निर्मित मनोरथ पार्क आता 8वर मी थांबलेलो आहे. हे तुम्ही नेचर पाहू शकता, किती छान नेचर आहे. इकडे तुम्ही पाहू शकता काही जे परिवार ते नाही ते राहायला सुद्धा आलेले आहेत. त्यामुळेच हा चान्स गमावू नका. खाली दिलेल्या नंबरवर संपर्क करा, आपली साईट व्हिजिट फिक्स करा व आपल्या आवडीचा plot हा बुक करा. आज मी थांबलेलो आहे manorathpark 8वर. असे आमचे सध्या ऑनगोईंग प्रोजेक्ट चालू आहेत, manorathpark 7, manorathpark 8, manorathpark 9. लवकरच आम्ही अजून प्रोजेक्ट घेऊन येत आहेत, तर लवकरच आपल्या plot ला व्हिजिट करा आणि मिळू आपल्या स्वप्नातील घर. आणि परत जी संधी आलेली आहे तुम्हाला, ती संधीचं सोनं करा. धन्यवाद.